मी मागच्या रविवारी आलो होतो मुखेडमध्ये त्यावेळेस अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस मुखेडच्या साथी गावांना मी भेट दिली होती आणि त्यावेळेस तत्काळ तिकडे जी काही मदत द्यायची सरकारच्या वतीने ती आम्ही पूर्ण दिली होती पण काल आज सकाळी ॲक्च्युली काल कक्षा काल रात्री आणि आज सकाळी पुन्हा एकदा अतिवृष्टी झाली मला सकाळी इकडून फोन आले माझं साहेबांशी सी ओ मॅडमशी एस पी साहेबांशी त्यांच्या महापालिकेच्या आयुक्तांशी सोबांशी मी दिवसभरात बरेच वेळेस बोललो निकडची परिस्थिती या म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशीनंतर पहिल्यांदा एवढा शॉर्ट पिरियडमध्ये म्हणजे पाच तासात खूप जोराचा पाऊस इकडे झाला आणि त्याच्यामुळे आम्ही ताबडतोब इकडे आलो आज आम्ही शहरातल्याची पाहणी केलेली आहे उद्या सकाळी ग्रामीण भागामध्ये नायगाव धर्माबाद नरसणी नरसी आणि अजून एक कुटुंबी तोरी अशा चारही गावांना जिकडे अतिवृष्टी झालेली आहे त्या भागाला विजिट करणार आहोत तिकडून व्हिजिट करून आल्यावर जसं आम्ही आता आज ऑलरेडी सांगितलं आहे की तत्काळ सगळे पंचनामे करायला सांगितले शहरामध्ये पण असेकडे जिकडे जिकडे घरात पाणी आहे आणि ज्या घरात पाणी शिल्लं असेल त्यांना एन डी आर एफच्या माध्यमातून दहा हजारची मदत मिळते ते आम्ही नक्कीच देऊ काही जणांनी मागणी जास्त द्यावी त्याचाही नक्कीच सरकारच्या माध्यमातून आणि सरकार ह्या सगळ्या अतिवृष्टीच्या ज्यांना कोणाला नुकसान झालं त्यांच्या पाठीमागे कमी पाणी उभं राहील आपल्याला मागच्या वेळेस केळीचं नुकसानाचं उदाहरण माहिती असेल आम्ही येऊन आढावा घेतला आणि ताबडतोब त्याला मदत आम्ही त्यावेळेस सरकारने केली होती त्याच पद्धतीने आताही ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना नक्कीच सरकारच्या माध्यमातून आम्ही आणि सरसकट पंचनामे याच्या घेतात त्या माध्यमातून जर आम्हाला बी पी पी सीमधून पण काही पैसे द्यावं लागले तर नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही द्यायचं शिवाय ओवर कॉन्फिडन्स त्या लोकांमध्ये की आमच्याकडे पाणी येणारच नाही इतक्या वर्षात आलं नाही आपण आम्ही प्रशासन म्हणून ऑलरेडी कलेक्टर साहेबांनी सगळ्यांना स्वतःचा व्हिडिओ सगळ्यांना व्हायरल केलेला आहे आणि त्या माध्यमातून की आपल्या आयुष्याचं आपण रिस्क घेऊन का राहायचं सेफ्टी म्हणून त्यांनी हे करावं म्हणून आपण सगळ्यांना विनंती केलेली आहे अनेक लोकं तयार झालेत अनेक लोक नाही होत आहेत त्यांना एखाद्या दिवस आज रात्रीचा पाऊस वगैरे झाला तर त्यांच्या लक्षात येईल ते होतील आणि आम्हाला खात्री आहे की सरकार त्यांना विनंती करते ती सरकारची विनंती ते मानते लोकांना रेस्क्यू करण्यात आलेलं आहे सैन्याची टीम पण पोचलेली आहे ती आता धर्माबादला गेलेली आहे माझ रस्त्यात आमच्याबरोबरच होती आमच्या बरोबरच त्या गाड्या होत्या आणि त्या आता धर्माबादला जाऊन कॅम्प करणार तिकडे जे काही रेस्क्यू लागेल ते करते घ्या की दहा हजार आर च्या माध्यमातून पण नक्कीच मागे कोल्हापूरमध्ये सरकारने काही रक्कम वाढवून दिली होती त्याच पद्धतीचा आम्ही यावेळेस पण पुन्हा विचार करू लागूरच्या करणार आहात का आम्ही नक्की मी सरकारमधला एक रिप्रेझेंटेटिव्ह आहे नक्कीच करेन तातडीनं अन्नधान्य ते कसं आता सगळ्यांच्या आम्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे अन्नधान्य पण लवकरात लवकर दे आणि आत्ताच महापालिका आयुक्तांशी मी बोललो त्यांना म्हटलं सगळ्या शहरातल्या ड्रेनेज लाईन कारण की पाणी जात नसेल तर त्याचा ड्रेनेज लाईनचा एक नवीन डीपीआर बनवला पाहिजे आणि त्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये हा अशी अडचण येणार नाही याची आम्ही काळजी घेऊ याच्यासाठी एक वेगळा सेपरेट पॅकेज आम्ही शासनाकडे विनंती करून मागवू जेणेकरून शहराच्या रस्ते असतील ड्रेनेज असतील या सगळ्यांसाठी काम करतो सर गेल्या वर्षी मी नुकसान झालं मी तपासून कलेक्टर बोलून सांगतो